श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत भोगी या सणाविषयी संपूर्ण माहिती. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी जी भोगी आपण साजरी करतो तर ती का साजरी केली जाते, तर त्या पाठीमागे काय कारण आहेत, भोगी हा सण का आणि कसा साजरा करावा, तसेच भोगी दिवशी काय काय करावे, काय करू नये, भोगी देणे म्हणजे काय, भोगी साजरी करण्यामागचे आरोग्यदायी आणि शास्त्रीय महत्त्व अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्या सर्वांना माहीत आहे की मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवस चालतो. त्यातील पहिल्या दिवशी असते भोगी, दुसऱ्या दिवशी येते मकर संक्रांत आणि शेवटच्या म्हणजे तिसऱ्या दिवशी असते किंक्रांत. तर अशा प्रकारे हा सण तीन दिवस आपल्याकडे साजरा केला जातो. तिन्ही दिवशी प्रत्येक दिवसाचं वेगवेगळं असं महत्त्व आहे. तर त्यातील आपण पहिल्या दिवसाची म्हणजेच भोगीविषयी माहिती पाहणार आहोत. तसं तर संक्रांत ही प्रत्येक महिन्यात येत असते, पण ज्यावेळी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. तर यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये तेरा जानेवारी सोमवारचा दिवस आणि या दिवशी आलेली आहे भोगी. भोगीचा अर्थ आनंद घेणारा किंवा आनंद उपभोगणारा, म्हणजे या दिवशी हा सण साजरा करत असताना आपल्याला या सणाचा आनंद उपभोगायचा असतो, कारण भोगी हा आनंद घेण्याचा आणि उपभोगण्याचा सण म्हणून ओळखला जातो. भोगी म्हटलं की आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा आठवतं ते म्हणजे तीळ लावलेल्या बाजरीची भाकरी आणि मिक्स भाज्यांची एकत्र भाजी, ज्याला काही जण भोगीची भाजी म्हणतात, काही जण खेंगट म्हणतात. प्रत्येक भागानुसार वेगवेगळी नावं आहेत. तुमच्या भागात या भाजीला काय म्हटले जाते ते नक्की कमेंटद्वारे सांगा. भोगीच्या दिवशी घरातील सर्व व्यक्तींनी लवकर उठायचं आहे. शक्यतो सर्वांनी सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करावा, कारण मकर संक्रांतीचा सणच हा मुळी सूर्यदेवाला समर्पित आहे. लवकर उठल्यामुळे आपल्याला सूर्यदेवांचे दर्शन घेता येईल. या मकर संक्रांतीच्या सणाला सूर्यदेवाला खूप मोठा मान आहे आणि सूर्याचे दर्शन केल्यामुळे आपल्याला खूप चांगले लाभ मिळतात. सूर्यदर्शन केल्यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेजाची प्राप्ती होते, तसेच सूर्यदेवांचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळतो. त्यामुळे या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान वगैरे करून आपण सूर्यदेवाला सर्वात प्रथम जल अर्पण करायचं आहे, म्हणजेच सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचं आहे. तर हे अर्घ्य कसं अर्पण करावं, तर एका तांब्याच्या तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये कुंकू, एक लाल फूल, अक्षता किंवा पांढरे तीळ टाकून आपण सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचं आहे. यावेळी आपण सूर्यदेवाचा एखादा मंत्रसुद्धा म्हणू शकता. ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम गृहिणी सूर्याय नमः असंही तुम्ही म्हणू शकता.
संक्रांतीला तिळाचं खूप महत्त्व आहे, कारण तीळ हे उष्ण असतात. त्यामुळे अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला स्नान करताना थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत, कारण या दिवशी अंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून आंघोळ करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. कारण थंडीच्या दिवसांमध्ये आपलं शरीर, त्वचा ही कोरडी पडते. तीळ हे उष्ण असल्यामुळे आपल्याला आपल्या शरीराला त्याचा फायदा होतो. तसेच यापुढे येणारा जो उन्हाळा आहे तो सुद्धा बाधत नाही असे म्हणतात. म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करण्याला या दिवसामध्ये महत्त्व आहे. त्याचबरोबर या दिवशी महिलांनी केस धुण्याची परंपरा सुद्धा पूर्वीपासून चालत आलेली आहे. त्यामुळे या दिवशी महिलांनी किंवा मुलींनी डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे, स्वच्छ केस धुवायचे आहेत. स्वच्छ स्नान केल्यानंतर मग सूर्याला आपल्याला या दिवशी अर्घ्य द्यायचं आहे. घरातील सर्वांनी सूर्यदेवाला नमस्कार करायचा आहे. आपल्याला चांगले आरोग्य लाभावे यासाठी प्रार्थना सूर्यदेवाला करायची आहे. त्यामुळे आपल्याला चांगले आरोग्य मिळेल, घरात कुणीही आजारी पडणार नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपलं संपूर्ण घर सुद्धा स्वच्छ करायचं आहे. घरातील फरशी पुसायची आहे, दारासमोर छानशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर आपली दररोजची पूजा, देवपूजा करून घ्यायची आहे. आणि या दिवशी मग देवाला वेगळी अशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर आपण या दिवशी ही भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी ही खाल्लीच पाहिजे, कारण असं म्हणतात की खा भोगी आणि रहा निरोगी किंवा न खाई भोगी तो सदा रोगी असं म्हटलं जातं. अशी म्हण आपल्याकडे प्रसिद्ध आहे. तर या सणाच्या दिवसांमध्ये थंडीचे दिवस असतात आणि थंडीच्या दिवसांमध्ये बरीच पिके निघतात, भाज्या भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला मिळतात आणि हिवाळ्याच्या दिवसांमध्ये स्निग्ध पदार्थ खाणे सुद्धा खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे आपल्या शरीराला उष्णता मिळते. या भोगीच्या कालावधीमध्ये शेताला नवीन पिकाला बहर आलेला असतो. भोगीच्या दिवसात थंडी असते, त्यामुळे आपण गरम पदार्थ खाल्ले तर नक्कीच आपल्या आरोग्याला फायदेशीर ठरतात. त्यामुळे या दिवशी अनेक भाज्या घेऊन त्याची मिक्स भाजी बनवली जाते, जिला आपल्याकडे भोगीची भाजी म्हणतात. काही ठिकाणी खेंगट किंवा अजून बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी नावंही असतील. तर मिक्स भाजी बनवण्यासाठी या भाजीमध्ये काय काय टाकावं हे आपण यापुढे पाहूयात. तर आमच्या भागामध्ये तरी या भाजीमध्ये हरभऱ्याचे ओले घाटे, पावट्याच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, वांगी, गाजर, वाटाण्याच्या शेंगा, बटाटा, चाकवत, टोमॅटो, एखादी पालेभाजी किंवा तिळाचे कूट, तर हे सर्व प्रकार मिक्स करून ही भोगीची भाजी बनवतात. तर ही भाजी ना एकदम साध्या पद्धतीने शेंगदाण्याचे कूट किंवा तिळाचे कूट घालून बनवली जाते. तर काही भागामध्ये थोड्या वेगळ्या पद्धतीनेही बनवत असतील किंवा एखादी दुसरी भाजी कमी जास्त सुद्धा यामध्ये घेत असतील.
त्यासोबतच काही ठिकाणी पापड, लोणी, शेंगदाणा आणि तिळाची चटणी, मुगडाळ आणि तांदळाची खिचडी हे पदार्थसुद्धा बनवले जातात. तर या भाजीसोबत या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी ही आवर्जून खाल्ली जाते, कारण बाजरीमध्ये सुद्धा भरपूर उष्णता असते आणि त्यामध्ये आपण तीळ घालून भाकरी बनवतो. तिळामध्ये सुद्धा भरपूर उष्णता असते आणि ही भाकरी खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला त्यातून बरीच उष्णता मिळते आणि आपला थंडीपासून बचाव होण्यास मदत होते. तर अशा प्रकारे थंडी आणि भोगी यांचे एकत्र औचित्य साधून ही भाजी बनवली जाते. यासोबतच या दिवशी राळ्याचा भात पण बनवला जातो. तीळ लावलेली बाजरीची भाकरी, भोगीची भाजी आणि राळ्याचा भात असा नैवेद्य आपण या दिवशी देवाला दाखवायचा असतो आणि त्यानंतर मग भोगी प्रत्येकाच्या घरी दिली जाते. म्हणजेच काही जण काय करतात तर हे भोगीचं जेवण जेवण्यासाठी सुवासिनींना घरी बोलवतात किंवा काही जण काय करतात प्रत्येकाच्या घरी एक ताट देतात, म्हणजेच भोगी देणं असं याला म्हणतात. तर मग प्रत्येकाच्या घरी म्हणजेच एकूण पाच घरे दिले जातात. एक तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी, त्यासोबतच भोगीची मिक्स भाजी, तिळाची चटणी, त्यासोबत राळ्याचा भात, कांद्याची पात, एखादं गाजर, तर असे सर्व पदार्थ एका ताटामध्ये भरून तुम्ही तुमच्या मैत्रिणीच्या घरी किंवा शेजारी पाच घरं तुम्ही हे शिदा देऊ शकता. तर यालाच भोगी देणं असं म्हटलं जातं. तर गावाकडे अजूनही अशी पद्धत चालते किंवा शहरी भागात सुद्धा काही ठिकाणी ही पद्धत चालत असेल तर आपल्या आसपासच्या पाच घरी किंवा सात घरी आपण अशी प्रत्येकाला भोगी दिली जाते. तुम्ही या दिवशी जे काही पदार्थ बनवता तर त्या प्रत्येक पदार्थात थोड्या का होईना प्रमाणामध्ये तिळाचा वापर हा केलाच पाहिजे. तर अशा प्रकारे गावाकडे किंवा ग्रामीण भागात हा भोगीचा सण खूप छान पद्धतीने साजरा केला जातो. त्यासोबतच या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग केला जातो आणि सर्व गोष्टींमध्ये आनंद शोधत हा सण साजरा केला जातो. भोगीच्या दिवशी आपण मकर संक्रांतीसाठी लागणारा ओवसासुद्धा तयार करू शकता. इंद्रदेवाने धरतीवर उदंड पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली होती. ती पिकं वर्षानुवर्ष अशीच पिकत राहावी या प्रार्थनेसह भोगी सण साजरा करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. भोगीच्या दिवशी काही भागांमध्ये सुगड पूजन करण्याची सुद्धा प्रथा आहे. काही ठिकाणी याला वानपूजन प्रथा असे सुद्धा म्हटले जाते. यामध्ये पाच छोटी मटकी पूजली जातात. तर त्या पाच मटक्यात मिक्स भाजी, तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी ही ठेवली जाते. त्याचा नैवेद्य या सुगड पूजनाला दाखवला जातो किंवा त्याचा नैवेद्य या दिवशी या सुगडांना दाखवला जातो. भोगी दिवशी बनवलेली मिक्स भाजी आणि तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी ही किंग ही संक्रांती दिवशी पाहू नये, ती तशीच झाकून ठेवून संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच किंक्रांतीला खाण्याची प्रथा सुद्धा काही भागामध्ये आहे.
तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी काही कामं करणं वर्ज्य सांगितलेलं आहे. संक्रांती दिवशी वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे, कठोर बोलणे, दात घासणे ही कामं करू नये असे सांगितलं जातं. तसेच कामविषयक सेवन हे सुद्धा संक्रांती दिवसांमध्ये करायचे नाही. त्यामुळे संक्रांतीसाठी लागणारा ओसा तुम्ही आदल्या दिवशी जरी करून ठेवला तर आपल्याकडून या चुका किंवा ही कामं आपल्याकडून होणार नाहीत. तसे तर सगळेच नियम पाळणं आपल्याला शक्य होणार नाही, पण आदल्या दिवशी आपण जी काही कामं करू शकतो किंवा जी काही कामं आपल्याला करता येतील ती आपण नक्कीच करून ठेवायची आहेत. त्यामुळे मकर संक्रांतीचे नियमसुद्धा आपल्याकडून पाळले जातील. त्यामुळे तुम्ही ओसा बनवत असाल तर ते सुद्धा तुम्ही आदल्या दिवशीच बनवून ठेवा, जेणेकरून चिरणं कापणं ह्या काही गोष्टी आपल्याकडून घडणार नाहीत. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भोगीच्या सणाची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.